मंडळी, आम्ही आता निघालेलो आहे राहुरीला आणि हा जो हायवे आहे हा आहे नगर मनमाड हायवे. हे बघा, म्हणजे नगर मनमाड हायवेनी चालताना मला तर असं वाटत आहे जस काय आम्ही चंद्रावर चाललेलो आहे. साक्षात चंद्रावरती गेल्याचा एक्सपिरियन्स येतोय. त्याचं कारण असं आहे की नगर मनमाड हायवेचे हे खड्डे, हो हो खड्डे पाह.
<laughs>
आम्ही एक सहा सात दिवसापूर्वी, नाही पाच सहा दिवसापूर्वीच ना आम्ही नगरला गेलो होतो आणि नगरला जाता जाता बरेचसे खड्डे आम्ही हुकवीत हुकवीत गेलो.
हा
तिकडच्या रस्त्याची पण म्हणजे जवळपास हालत अशीच आहे. जाता जाता एका खड्ड्यात अशी गाडी आदळली मंडळी, डायरेक्ट गाडीच्या सायलेन्सरच्या आतली जी जाळी असती ना ती तुटलेली आहे. गाडी खुळखुळ खुळखुळेवानी गाडी वाजती आहे.
डायरेक्ट खडबड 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 खडबड.
इतकी डेंजर अवस्था झालेली आणि धूळ विचारायचंच नाही, डायरेक्ट नाकात तोंडात इतकी डेंजर धूळ जाते ना, डायरेक्ट घसावाच होतो. हे पहा रस्ता कारखान्याच्या जवळ जवळ गेल्यावर तर इतका डेंजर आहे का हे पहा खड्ड. हो तुम्ही खड्डे पाहून गाडी चालवा बर का.
हो मग दम्मा नाही आपण,
या रस्त्यांच्या अशा हालतमुळे गडबड नाही काय नाही, या रस्त्याच्या अशा हालतमुळे ना म्हणजे मला अक्षरशः माहेरी जावंसं सुद्धा वाटत नाही.
आपल्याला गडबडच नाहीये.
शेतात काम करून इतकं अंग दुखत नाही, इतकं अंग निमगाव जाळीवरून राहुरीला जाताना गाडीवरती बसून दुखत, कारण की रस्ते. शिवांशला आणायला चाललोय, जाताना वेळ काढून जातो आणि येताना पण वेळ भरपूर असेल ह्या हिशोबानेच येतो.
आणि सगळ्यांनी या रस्त्याने जाताना येताना वेळ काढून यावा, वेळ काढून जावा, दम्मानी जावा, दम्मानी यावा.
वेळ काढून का बरं म्हणतोय, जेणेकरून आपण सावकाश जाऊ शकतो, सुरक्षित जाऊ शकतो. अतिघाई संकटात नाही हे ह्या रस्त्याचा साक्षात्कार आहे. त्याच्यामुळे गडबड करू नका, काय नका, एकदम व्यवस्थित दम्मानी जात जा. आम्ही पण एकदम दम्मानी चाललोय, जेणेकरून सुरक्षित आम्ही आमच्या ठिकाणी पोहोचू शकतो. तर चला आता
आणि गाडीच्या माग माग चालायचं नाही, गाडी डायरेक्ट मधून खड्डा उगवी आणि मोटरसायकलीवाला त्या खड्ड्यात जाऊन आदळतो.
हा आमचा पर्सनल अनुभव आलेला आहे. दोन ते आता कसं आहे, गाडी रस्त्याने चालताना बऱ्याचशा फोर व्हीलर पुढे असतात, ट्रक असतात, तर ट्रकच्या पाठीमागं मागं चाललं का अचानक ट्रकच्या चारी टायरच्या मधून खड्डा आहे तर ते ट्रक हुकून जाते, पण आपली जी टू व्हीलर आहे ती नेमकं जाऊन खड्ड्यात जाऊन आदळती. तर त्याच्यामुळे सावकाश जा, अपघात टाळा आणि रस्त्याने चालताना स्वतःची काळजी घ्या, दमाने चाला.
एवढं लक्षात असू द्या का घरी आपली कोणतरी वाट पाहत आहे. डेंजर काम आहे या रस्त्याचं जरा.